श्री महालक्ष्मी नमः. नवरात्रीमध्ये उत्सव उत्सव होणाऱ्या नवदेवींची रूपे. नवदुर्ग. नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ विविध रूपांची आराधना होते, ज्यांना त्यांच्या वैशिष्ट्यांमुळे नवदुर्गा म्हणून संबोधतात. पहिलं रूप आहे शैलपुत्री. शैलपुत्री म्हणजे पर्वतराज हिमालयाची कन्या. मागील जन्मात त्या सती होत्या. भगवान शिवासाठी त्याग करून त्या स्वतःचा देह अग्नीत अर्पण केला. पुढील जन्मात त्या शैलपुत्री म्हणून जन्मल्या. त्या सिंहावर आरूढ असून हातात त्रिशूल आणि कमल असतो. शैलपुत्री, शैल म्हणजे पाषाण आणि पुत्री म्हणजे कन्या. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने आपल्यामध्ये पाषाणाप्रमाणे अढळ प्रदप्ता येते. भटकणारे मन देवीच्या या रूपाच्या स्मरण मात्रे खंबीर, निडर आणि शांत होण्यास मदत होते. दुसरं रूप आहे ब्रह्मचारिणी. ब्रह्मचारिणी ही तपश्चर्या करणारी देवी आहे. त्या हातात जपमाळ आणि कमंडल धारण करतात. ब्रह्मचर्यामुळे सामर्थ्य प्राप्त होते. ब्रह्मचर्याला एक विशिष्ट अर्थ देखील आहे. आपले अस्तित्व अनंत आहे याची जाणीव सदोदित ठेवणे. आपण म्हणजे निव्वळ शरीर नाही, तर आपण ज्योतिस्वरूप आहे. या सजगतेसह जीवन जगत असाल तेव्हा तुम्ही ब्रह्मचर्यात असता. जितके तुम्ही शरीरापासून अलिप्त व्हाल तितके तुम्ही आनंदी व्हाल. जितके तुम्ही अनंत चेतनेला अनुभवाल तितके तुम्ही तणावमुक्त व्हाल, तितके तुम्हाला शरीराचे जडत्व कमी जाणवेल. हे ब्रह्मचर्य होय. आपण देवीच्या या रूपाची आराधना करतो तेव्हा आपल्यामध्ये ब्रह्मचर्याचे गुण जागृत होऊ लागतात आणि आपली चेतना अनंताचा अनुभव घेऊ लागते, जो आपला मूळ स्वभाव आहे. आणि जेव्हा आपण आपला मूळ स्वभाव जाणतो तेव्हाच आपण शूर, निडर, पराक्रमी आणि सामर्थ्यशाली बनतो. तिसरं दुर्गेचं रूप आहे चंद्रघंटा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीची चंद्रघंटा या रूपाची आराधना केली जाते. या रूपामध्ये देवीला चंद्राच्या आकाराच्या घंटांनी युक्त दागिने परिधान करतात. चंद्राचा संबंध मानवी मनाशी आहे आणि घंटेचा ध्वनी मनाला त्वरित वर्तमान क्षणात घेऊन येते. चंद्राच्या कलाप्रमाणे मन देखील सतत आकुंचित प्रसारित होत असते. देवीच्या या रूपाच्या नामोच्चार मात्रे आपले मन सजग होऊन आपल्या नियंत्रणात येते. जेव्हा सजगता आणि खंबीरपणा हे गुण वाढू लागतात तेव्हा आपले मन, आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनते. चंद्रघंटा ही मनाच्या या आकर्षकतेचे प्रतीक आहे. दुर्गेचं चौथं रूप आहे कुष्मांडा. कुष्मांड म्हणजे कोहळा. कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बीमध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. हे पुनरुत्पादनाचे, निर्मितीचे आणि अनंत अस्तित्वाचे निदर्शक आहे. हे विश्वच कोहळ्याप्रमाणे आहे. कुष्मांडाप्रमाणेच देवीमध्ये समस्त विश्व सामावले आहे. ही देवीच आपल्याला निर्मितीची ऊर्जा देत असते. संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती कुष्मांडा देवीच्या तेजामुळे झाली असे मानले जाते.
त्यांच्या स्मितहास्यामुळे सूर्य, चंद्र, तारे आणि विश्वाची निर्मिती झाली. त्या सिंहावर आरूढ असून 8 हातात शस्त्रे व कमळ धारण करतात. या देवीची पूजा केल्याने संपन्नता व आरोग्य मिळते. देवीचं पाचवं रूप आहे स्कंदमाता. स्कंदमाता ही कार्तिकेयची माता आहे. बाल कार्तिकेयसह सिंहावर आरूढ असे तिचे रूप आहे. हे शौर्य आणि करुणेचे द्योतक आहे. सिंह शौर्याचे तर देवी साक्षात करुणेची मूर्ती आहे. स्कंद म्हणजे तज्ज्ञ, निष्णात. सामान्यपणे जे तज्ज्ञ, प्रवीण असतात ते उद्धट असतात, पण येथे निरागसपणा वाढवणारा निष्णातपणा आहे. देवीच्या रूपाची आराधना केल्याने कौशल्यासह निरागसपणा आणि शौर्यासह करुणा हे गुण वाढीस लागतात. देवीचं सहावं रूप कात्यायनी. ऋषी कात्यायन यांच्या घरात त्या देवीचा जन्म झाला, म्हणून त्यांना कात्यायनी म्हणतात. महिषासुराचा वध करण्यासाठी देवीने हे स्वरूप धारण केले. त्या सिंहावर बसलेल्या आणि हातात तलवार धारण केलेल्या दिसतात. देवीचे मातृत्वाचे वैशिष्ट्य दर्शवणारे हे रूप आहे, जिच्यामध्ये संगोपनाचे आणि निगा राखण्याचे गुण आहेत. कुमारिका चांगल्या वरप्राप्तीसाठी हिची आराधना करतात. विवाह म्हणजे संरक्षण, वचनबद्धता, सहजीवन आणि आपलेपणा. ही देवी नातेसंबंधामध्ये गरजेच्या या उच्च गुणांचे प्रतीक आहे. आत्म्याशी एकरूप होणे हा सच्चा नातेसंबंध होय. सातवं देवीचं रूप आहे कालरात्री. देवीचे स्वरूप अत्यंत उग्र, काळे आणि भयंकर असे आहे. पण भक्तांच्या अडचणी दूर करण्यासाठी त्या अत्यंत करुणामयी आहेत. त्या गाढवावर आरूढ आहेत. हातात खग व वज्र आहे. काल म्हणजे वेळ, समय. काळामध्ये या विश्वामधील सारे काही सामावले आहे आणि काल सर्वांचा साक्षी आहे. रात्री म्हणजे गाढ विश्रांती, शारीरिक, मानसिक आणि आत्म्याची वाढ. विश्रांतीशिवाय आपण ताजेतवाने होऊ शकतो का? कालरात्री म्हणजे पुन्हा कार्यक्षम होण्यासाठी मिळवलेली विश्रांती. देवीचं आठवं रूप महागौरी. महागौरीचे वर्ण गोरेशुभ्र आहे, म्हणून त्यांना महागौरी म्हणतात. त्या बैलावर आरूढ असून हातात त्रिशूल व डमरू आहे. गौर म्हणजे गोरा, सफेद. सफेद रंग शुद्धतेचे प्रतीक आहे. शुद्धता निरागसतेमधून येते. महागौरी म्हणजे विद्वत्ता आणि निरागसता यांचा मिलाप. महागौरीच्या आराधनेने आपल्याला जीवनाबाबतचे उच्च ज्ञान प्रदान होते. देवीचं नववं रूप सिद्धिदात्री. सिद्धिदात्री सर्व प्रकारच्या सिद्धी प्रदान करणाऱ्या आहेत. ब्रह्मदेव, विष्णू व महादेव यांनाही सिद्धिदात्रीने शक्ती दिल्या. त्या कमलावर बसलेल्या असून हातात शंख, गदा, चक्र आणि पद्म आहे. जी सर्व सिद्धी देते ती सिद्धिदात्री. जे हवे आहे, ते गरजेचे आहे, त्याची इच्छा उठण्यापूर्वी, मागण्यापूर्वी आणि अपेक्षापेक्षा, गरजेपेक्षा जादा मिळणे म्हणजे सिद्धी. साधकाला आध्यात्मिक मार्गावर विविध सिद्धी प्राप्त होत असतात. जर त्यांचा गैरवापर केला किंवा त्यांच्या मागे धावाल तर त्या नाहीशा होतील.
तुम्ही स्वतःमध्ये स्थिर असाल तेव्हाच तुम्हाला सच्च्या ज्ञानाची प्राप्ती होईल. तेव्हा समतोल न ढळण्याची खात्री असेल. गुरुपरंपरेला येथे खूप महत्त्व आहे. साधकाने गुरुपरंपरेच्या ज्ञानमार्गावरच वाटचाल करावी. सिद्धिदात्री सर्व इच्छापूर्ती करून सिद्धींची आपोआप प्राप्ती करून देते. गुरुकृपेमुळे प्रावीण्य आणि मुक्ती या सिद्धिदात्रीने दिलेल्या देणग्या आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका.